फिटनेस हे एका दिवसाचं नसून सतत चालणारी दीर्घ प्रक्रिया आहे. नुसता आंतरराष्ट्रीय योग दिन आहे म्हणून एका दिवसापुरतं एकत्र येऊन योग केल्यानं नेहमीसाठी मनुष्य निरोगी किंवा फिटनेसमध्ये राहू शकत नाही. जर आपणास नेहमीकरिता मेडिसिन फ्री जीवन जगायचं असेल तर योगा, मेडिटेशन सोबत आहारही तेवढाच महत्वाचा असतो, कारण आपला आहारच आपलं औषध आहे आणि आपल्या जीवनशैलीमध्ये तथा आहारामध्ये बदल करूनच आपण नेहमीकरिता फिटनेसमध्ये राहू शकतो, असे उद्गार वेलनेस कोच जीवन फसाटे यांनी स्वर्गीय भाई मंगळे योगा ग्रुप नेर पिंगळाई तथा GM wellness आणि work from home centre Amravati यांच्या संयुक्त विद्यमानं जीप पूर्व माध्यमिक मुलांची शाळा नेर पिंगळाई येथील शाळेच्या प्रांगणात आयोजित केलेल्या 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी काढले. कार्यक्रमाचं नियोजन वेलनेस कोच सुनील डेहनकर यांनी केलं तथा प्रमुख उपस्थिती म्हणून वेलनेस कोच माधुरी देशमुख होते. या कार्यक्रमाप्रसंगी सर्वप्रथम सिनियर वेलनेस कोच माधुरी देशमुख यांनी योगाचं प्रात्यक्षिक करून दाखवलं व योगाबद्दल तथा व्यायामाबद्दल सविस्तर माहिती उपस्थितांना विशद करताना म्हणाल्या की नुसता आंतरराष्ट्रीय योग दिन आहे म्हणून सेमिनार किंवा योगासन स्पर्धा घेऊ नये. ही एक निरंतर चालणारी क्रिया आहे. आपण सहपरिवार रोजच योगा आणि व्यायाम करणं गरजेचं असून सोबत आहाराचं नियोजन असणं महत्वाचं आहे. सोबतच प्रमुख उपस्थितीमध्ये असलेले डॉक्टर राजेंद्र करवा यांनी आपलं मत व्यक्त करताना म्हणाले की निरोगी जीवन जर जगायचं असेल तर व्यायाम आणि आहार याकडे सर्व परिवारानं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण आपल्या आहारामध्ये न्यूट्रिशनची व्हॅल्यू कमी असेल तर आपणास अनेक आजारांना सामोरं जावं लागणार आहे. त्याकरिता व्यायामासोबत आहार तेवढाच महत्वाचा आहे. तसेच या प्रसंगी वेलनेस कोच सुनील डेहनकर यांनी उपस्थितांना आपण स्वतः योगा, व्यायाम आणि सोबतच जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणल्यानंतर त्यांच्यात आरोग्यदृष्ट्या कुठले चांगलं परिवर्तन झालं या संदर्भात आपलं मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला प्रीती माहुलकर, उपासना खैरकर, विजय खंडारकर, खुशाल नेरकर, गीतांजली नेरकर, मोहन निंगोट, ज्योती चोकट, स्मिता शेगोकार, रजनी रघुवंशी, ममता म्हात्रे, पल्लवी देशमुख, देवानंद गोड, खोडे मॅडम, तारा भाकरे, वसंत अकोलकर, सौ मालगे मंगला, भारती यावले, निलेश कान्होलकर, योगेश गिरे, रवी पवार, सौ पंत, प्रिया कोकाटे, सौ राऊत, कांता फुसे, योगिता बेराड, रेखा गिरे, सौ मुळे, श्री मुळे, सौ कणेर, अनिल वानखडे आदींसह अनेक गावकरी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते.